नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात आशिष मोरे मोबाईल यूट्यूबर हे चॅनल. मंठा येथील शासकीय विश्रामगृहात वंचित बहुजन आघाडीकडून भारतीय बौद्ध महासभेचे नवनिर्वाचित अध्यक्ष सोनाजी कामिटे यांचा सत्कार व तसेच उपाध्यक्ष गायकवाड सर यांचा सत्कार. बातमी आपण सविस्तर पाहूया.
आज मंठा येथे रेस्ट हाऊसला भारतीय बौद्ध महासभेचे नवनिर्वाचित अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक कामिटे सर यांचा सत्कार वंचित बहुजन आघाडी मंठा तालुक्याच्या वतीने करण्यात आलेला आहे. सरला पुढील वाटचालीसाठी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून खूप शुभेच्छा देतो. त्याचबरोबर गायकवाड सरांचे सुद्धा मनापासून अ, त्यांना सुद्धा शुभेच्छा देतो. सरांना एकच विनंती करतो की ज्या ज्या वेळेस वंचित बहुजन आघाडीला किंवा पक्षाला भारतीय बौद्ध महासभेची गरज पडेल, त्या त्या वेळेस तुम्ही आमच्यासोबत राहाल सदैव, एवढीच अपेक्षा करतो आणि थांबतो.
तुम्ही आमच्या आशिष मोरे यूट्यूबर चॅनल या चॅनलवर जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.